अमेरिकेला सुट्टीसाठी गेलेल्या एका कुटुंबाचा भीषण अपघातात होरपळून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या कार अपघातात पती पत्नी आणि त्यांच्या दोन मुलांचा जागीच मृत्यू झाला. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार हैदराबाद येथील तेजस्विनी श्री व्यंकट आणि त्यांची दोन मुले डॅलसमध्ये सुट्टीसाठी गेले होते. अटलांटामधील नातेवाईकांना भेटून परतताना ग्रीन काउंटी भागात सोमवारी रात्री उशिरा त्यांच्या कारचा अपघात झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ट्रक चुकीच्या दिशेने येत होता. समोरासमोर झालेल्या या धडकेनंतर कारला आग लागली आणि संपूर्ण कुटुंब त्यात होरपळले. आग इतकी भयंकर होती की चौघांचाही जागीच मृत्यू झाला आणि कार पूर्णपणे जळून खाक झाली. स्थानिक पोलिसांनी मृतदेह फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवले. DNA चाचणीच्या आधारे मृतांची ओळख पटवून नातेवाईकांना मृतदेह सोपवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे.